तुम्हाला माहिती आहे का, स्टुडंट्स व्हेरियस व्हेरियस करिअर कोर्सेस करतात, पण त्यांना जॉब का मिळत नाही? हे खूप मोठा प्रश्न आहे and this is really alarming, कारण की कॉलेज करतात तुम्ही, कोर्सेस करतात, पण तरीही तुम्हाला जॉब मिळत नाही. There is one very important point in this which I will be discussing today. तर डिग्री, मार्क्स हे सगळं ठीक आहे, आपल्या जागेला ठीक आहे, नॉलेज हे आपल्या जागेला ठीक आहे, पण अशी नॉलेजचा काय फायदा जे तुम्ही कुठे प्रेझेंटच नाही करतात? Okay, this is a very deep question, तर हे नीट ऐकून घ्या. प्रेझेंट करणं आपली नॉलेजला is very crucial. मग ते मी हे कसं करणार? आज समजा मी डिजिटल मार्केटिंग किंवा सोशल मीडिया मार्केटिंग मी कोर्स केलेला आहे, राईट? पण मी समोरच्या रिक्रुटरला, LinkedInवर जे रिक्रुटर्स तुम्हाला हुडकत असतात, त्यांना मी कसं सांगणार की I am the right candidate for your organization? तर याच्यासाठी माझ्याकडे काही टिप्स आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट टिप जे आहे तो हे आहे की आपल्या LinkedIn प्रोफाईलवर लक्ष द्या. Okay, LinkedIn profile should talk about your exact knowledge. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमच्या डिग्रीज काय आहे हे सगळं सेकंडरी आहे, पण तुम्ही कशामध्ये स्पेशलाइज करता? फॉर एक्झाम्पल, फेसबुक ॲड्समध्ये करतात किंवा मेटा ॲड्समध्ये करतात, गुगल ॲड्समध्ये करतात तुम्ही, किंवा फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर चॅनलचा सोशल मीडिया हँडलिंग तुम्ही व्यवस्थित करू शकता. हे सांगणं खूप गरजेचं आहे. सेकंड इम्पॉर्टंट थिंग आहे की तुमची नॉलेज तुम्ही पोस्ट, व्हिडिओज, आर्टिकल्स थ्रू तुम्ही ते नॉलेज प्रेझेंट करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही आमच्याबरोबर सोशल मीडिया मार्केटिंगचा कोर्स केला आहे, तर we make sure की आमचे सगळे स्टुडंट्स ना फेसबुक करताना ते रिअल लाईफ एक्झाम्पल्स बरोबर करतात. फेसबुक ॲड करायची आहे तर त्यांना ऍक्च्युली करून दाखवलं जाते रिअल फेसबुक ॲड, आणि ते स्वतः तसं ॲड एकदमी प्रोफाईल उघडतात फेसबुकचा, त्याच्यावर ते ॲड्स करतात किंवा आमच्याच एखाद्या कस्टमरचा ते प्रोफाईल उघडून देतात आणि त्याच्यावर ॲड्स करतात अंडर आर गायडन्स. ओके, त्यातनं काय होते, तुम्हाला ती नॉलेज गेन होते. Then what is the next step, की तुम्ही हे knowledge through the form of a case study किंवा एक पोस्ट तुम्ही हे नॉलेज प्रेझेंट करायला पाहिजे LinkedInवर. ठीक आहे, एक प्रॉपर पोस्ट करायला पाहिजे, आयदर व्हिडिओ पोस्ट करा किंवा इमेज पोस्ट करा, करोझोल पोस्ट करा, एक आर्टिकल लिहा, एक in the form of a case study. तुम्ही जर या पद्धतीने तुम्ही तुमची नॉलेज शो केली तर there is nothing stopping you from getting a job very soon. Okay, इथनं काय होते की तुमची पोस्ट SEO friendly व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे जे रिक्रुटर्स असतात त्यांना तुम्ही सापडायला लागतात, okay, for the relevant jobs. दुसरा, तुम्ही जेव्हा अप्लाय करतात तर रिक्रुटर्स मेक शुअर की ते तुमचं सोशल मीडिया हँडल्स चेक करतात, नाही तर तुमच्या सीव्हीवरनं एवढं काही कळत नाही. तर they make sure की ते तुमच्या सोशल मीडियाचं LinkedIn अकाउंट चेक करतात की अरे, what kind of knowledge you are. आणि तिथे जर तुमचं नॉलेज प्रॉपरली प्रेझेंटेड आहे तर you will get that interview call and you will definitely get the job. अधिक माहितीसाठी Satej Infotech Private लिमिटेडच्या ट्रेनिंग युनिटला कनेक्ट करा. खाली कॅप्शनमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आम्हाला आजच कॉल करा. See you soon. Bye.